जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे केंद्र शासनाच्या धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. नंदुरबार पंचायत समितीच्या आवारात झालेल्या कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते विविध योजनेतील लाभार्थ्यांना यावेळी योजनेच्या लाभाच्या दाखल्याचे वाटप करण्यात आले. यावेळी नंदुरबार आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी एन एम साबळे, तहसीलदार मिलिंद कुलथे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी किरण मोरे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाफर तडवी यावेळी उपस्थित होते. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील सहा तालुक्यातील सातशे सतरा गावांचा समावेश करण्यात आला आहे. यातील नंदुरबार एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येत असलेल्या तीनशे त्रेपन्न गावांचा यात समावेश असून, आदिवासी भागात पंधरा ते तीस जून दरम्यान विविध ठिकाणी शिबीर घेऊन योजनांची माहिती आदिवासी लाभार्थ्यापर्यंत पोहोचवून त्यांना लाभ देण्यात येणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.